गगनाची गेला.
तो कोम कोयती तोडीला.
तो कोम कोयती तोडीला.
तो कोम कोयती तोडीला.
तो कोम कोयती तोडीला.
तो कोम गेला रंगाड्याच्या रावळा.
तो कोम गेला रंगाच्या रावळा.
तो कोम गेला रंगाड्याच्या रावळा.
तो कोम गेला रंगाच्या रावळा.
रंगाडी दादाने रंगान मांडविला.
रंगाडी दादाने रंगान मडविला.
रंगाडी दादाने रंगान मांडविला.
रंगाडी दादाने रंगान मडविला.
तो कोम गेला कोष्ट्याच्या रावळा.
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 कोष्टी या दादाने कापरान मांडविला.
कोष्टिया दादाने कापडात मडविला.
कोष्टी या दादाने कापरान मांडविला.
कोष्टिया दादाने कापडात मडविला.
तो कोम गेला सोनाराच्या रावळा.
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 सोनार दादाने सोन्यान मांडविला.
सोनार दादाने सोन्यात मडविला.
सोनार दादाने सोन्यान मांडविला.
सोनार दादाने सोन्यात मडविला.
तो कोम पालखी जोडीला.
तो कोम पालखी जोडीला.
तो कोम
पालखी जोडीला.
तो कोम पालखी जोडीला.
ते पालखी कोण देव बस.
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 ते पालखी गणपती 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 देव बस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांग मला रुपयाचं ठस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांग मला रुपयाचं ठस.
ते पालखी
कोण देव बस.
ते पालखी कोण देव बस.
ते
पालखी कोण देव बस.
ते पालखी कोण देव बस.
ते पालखी महादेव बस.
ते पालखी महादेव देव बस.
ते पालखी महादेव बस.
ते पालखी महादेव देव बस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांग मला रुपयाचं ठस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांग मला रुपयाचं ठस.
ते पालखी कोण देव बस.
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 ते पालखी चांदुवे देव बस.
ते पालखी
ते पालखी चांद सूर्यदेव बस.
ते पालखी चांददेव बस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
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 ते पालखी कोण देव बस.
ते पालखी कोण देव बस.
ते
पालखी कोण देव बस.
ते पालखी कोण देव बस.
ते पालखी कोक्यासी देव बस.
ते पालखी कोठे देव बस.
ते पालखी कोण देव बस.
ते पालखी कोठे देव बस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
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 ते पालखी कोण देव बस.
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 ते पालखी कालेश्री देव बस.
ते पालखी काळश्री बस.
पालखी कालचंदेव बस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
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 ते पालखी कोण देव बस.
ते पालखी कोण देव बस.
ते पालखी कोण
देव बस.
ते पालखी कोण देव बस.
ते पालखी पद्मादेव बस.
ते पालखी पद्मादेव बस.
ते पालखी पद्मादेव बस.
ते पालखी पद्मादेव बस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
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 ते पालखी कोण देव बस.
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 ते पालखी मलकाई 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 देव बस.
सोन्याचं नांग
भल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांग
भल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
ते
पालखी कोण देव बस.
ते पालखी कोण देव बस.
ते
पालखी कोण देव बस.
ते पालखी कोण देव बस.
ते पालखी भैरी जोगेश्वरी देव बस.
ते पालखी जोगेश्वरी देव बस.
ते पालखी भैरी
देव बस.
ते पालखी भैरी जोगेश्वरी देव बस.
सोन्याचं नांग
भल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
सोन्याचं नांग भल रुपयाचं ठस.
आगाग माळी तुझी काळी सावळी पिला.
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 सांगर पारध्या कोणावना गेली.
सांग र पारध्या कोणावना गेली.
सांगर पारध्या कोणावना गेली.
अरे सांगर पारध्या कोणावना गेली.
हेच पाणी प्याले आणि
ह्याच राना गेली.
हेच पाणी पियाले ह्याच राना गेली.
हेच पाणी पियाली आणि ह्याच राना गेली.
हेच पाणी पियाले ह्याच राना गेली.
भैरीच्या देवळात चराया गेली.
भैरीच्या देवळात चराया गेली.
भैरीच्या देवळात चराया गेली.
भैरीच्या देवळात चराया गेली.
कांगरे
हे पालखी कालची देव बस.
हे पालखी कालीच देव बस.
हे पालखी कालच देव बस.
सोन्याचं नांग भलं रुपयाचं ठस.
सोन्याचं नाम मला रुपयात.